खानापूर तालुक्यात पुराचा सामना, अतिवृष्टीचा सामना करण्यासाठी सज्ज रहा. मागील प्रमाणेच खानापूर तालुक्यात अतिवृष्टी व पुराचा सामना करण्यासाठी यंदाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तेव्हा खानापूर तालुक्यातील नागरिकांना सामना करण्यासाठी प्रत्येक गावात अधिकाऱ्यांनी खबरदारीच्या योजना आखाव्यात, अशी सूचना सीईओ राहुल शिंदे यांनी लोंढा, तालुका खानापूर येथील अतिवृष्टीमुळे पांढऱ्या नदीला आलेल्या पुरामुळे बाधित झालेल्या परिसराची पाहणी करून सूचना दिल्या. मागील वेळी पांढऱ्या नदीला पूर आल्याने नदीकाठच्या रहिवाशांना यंदा अन्य ठिकाणी स्थलांतर करावे, तसेच लोंढा गावात सुरक्षित ठिकाणी निवारा केंद्र सुरू करून राहण्याची व जेवणाची सोय करावी. स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने व आशा कार्यकर्त्यांच्या वतीने मदत कार्य करण्याची सोय करावी. मागील पांढरी नदीच्या पुरामुळे ज्यांची घरे व जमिनी गेलेत अशांना राजीव गांधी महामंडळ निर्देशानुसार गावातील सरकारी जागेत जागा उपलब्ध करून देण्याची कार्यवाही संबंधित तालुका अधिकाऱ्यांनी करावी. खानापूर तालुक्यातील मलप्रभा नद्यांसह इतर नद्या नाल्यांना आलेल्या पुराचा सामना करण्यासाठी खबरदारीच्या योजना करा, याकडे तालुका अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष देण्याचे त्यांनी सांगितले. यावेळी तहसीलदार प्रकाश गायकवाड, तालुका पंचायत कार्यकारी अधिकारी भाग्यश्री जहांगीर, पी डी ओ शिवानंद खोत, ग्रामपंचायत अध्यक्ष नीळकंठ उपस्कर व तालुका अधिकारी उपस्थित होते.